तांदूळ देवराव पासदगाव. या पुलाचं उद्घाटन मुख्यमंत्र्याच्या हस्ते हस्ते झालं, अजून काम चालू नाही.
घेऊ नको.
हे काय सगळं तबाह हलवाली, येणं जाणे बंद झालं, वाहतूक, शेतकऱ्याची हाल व्हाली. हे आता काय भलतं पाणी चढत राहिले. आता हे शेती नुकसान, हे नुकसान, येण्या जाणाऱ्याची अवस्था बेकट झालेली आहे. हे आता परिस्थिती बरोबर नाही. किती दिवस झालं पुलाचं उद्घाटन होऊन अजून काही केलं नाही या काम पुलाचं. हे पूल करण्यात यावं.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हां, हे विदाऊट घेऊन घ्या.
ये, त्याला घ्या, नकुलला घ्या मध्ये.
हां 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 काय सांगाल, या पुलावरून पाणी गेलं, मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं होतं, अद्याप पूल झाला नाही.
हे आता नवीन जे मुख्यमंत्री येतील त्यांच्या हाताने एकदा उद्घाटन करायची इच्छा आहे आमच्या गावाच्या वतीनं. आम्ही शाल श्रीफळ घेऊन त्यांच्या हाताने एक उद्घाटन करावं असं आमची इच्छा आहे. पहिले आदित्य ठाकरे आलते, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे आलते, ऑनलाईन याच्यामध्ये करून गेले. आता अजून एक दोन मुख्यमंत्र्याच्या हाताने जर केलं तर हे पूल होईल असं वाटतंय आम्हाला.
काय नुकसान होतं?
नुकसान आता याच्यामध्ये हे बघा ना साहेब, हे सगळ्या पुलामुळे, हे सगळं उकरल्यामुळे हे सगळे शेतात पाणी गेलेलं आहे. सगळे शेतकऱ्याचं हे झाले, गुरंढोरं वाहून गेलेत या पाण्यानं. हे सगळी ट्रॅफिक जाम आहे. रात्री दोन ॲम्ब्युलन्स आम्ही तिकडून पलीकडून काढून दिल्या. हे नांदेड हिंगोली जोडणारा मुख्य मार्ग आहे. वसमतून येणारे सगळे जे पेशंट आहेत नांदेडमध्ये इथं सरकारी दवाखान्याला उपचार घेण्यासाठी येतात. त्या पेशंटची तर रात्री अडचण झाली. एक पेशंट तर दगावण्याच्या स्थितीत होता. ते शेवटी आमच्या गावातल्या लोकांनी काही त्यांना मदत करून त्याला पलीकडल्या रस्त्यानं काढून दिलं. इथून पंधरा वीस किलोमीटर पलीकडे जायला लागते त्या रस्त्याला.
हा भाऊ, काय सांगाल?
हा पूल मागच्या वेळेस आदित्य साहेबांच्या हाताने उद्घाटन करून घेण्यात आलं होतं. त्यानंतर आमदार महोदय शिंदे गटात गेले आणि त्यानंतर या पुलाचं उद्घाटन एकनाथ शिंदेच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आलं. परंतु अद्यापही हा पूल झालेला नाही आणि या पुलाची शिलान्यासही झालेली नाही आणि कसल्याही पद्धतीचं काम झालेलं नाही. दोन हजार कोटीच्या विकासाची वल्गना आज नांदेड शहरामध्ये केली जाते आणि एकीकडे बघितलं तर नांदेड शहराला मुख्य जोडणारा रस्ता परभणी हिंगोलीला जाण्या येण्यासाठी असलेला हा मुख्य मार्ग आहे आणि या मार्गावरील पूल झालेला नसल्यामुळे इथल्या नागरिकांचे हाल होतात. नदीचे रुंदीकरण करणे गरजेचे आहे, तेही काम झालेले नाही आहे. आणि नांदेड शहराला सगळ्यात मोठा म्हणजे आपल्या शहरामध्ये एंट्री झाल्याबरोबरचा हा विकासाचा एक मॉडेल नांदेड शहरासाठी आणि ज्यांनी विकासाची आम्ही एवढा विकास केला तेवढा विकास केला म्हणून त्यांनी जी वल्गना केली आहे ती त्यांच्यासाठी एक मोठी चपराक आहे आणि नांदेडवासियांना दिसत आहे. आणि आज हे पाण्याने सगळ्या याची पोलखोल केलेली आहे. तरी येणाऱ्या सरकारमध्ये महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर आम्ही नक्कीच हे पूल बांधण्याचे आमच्या नेत्यांना सांगून आम्ही पूल बांधून घेऊ.